आपण बघत आहात ए न्यूज मराठी आपला आवाज आपली ताकद सबस्क्राईब करा शेअर करा लाईक करा एकेपी न्यूज मराठी नाशिक जिल्ह्यातील मनमाड शहरात काही दिवसांपासून रस्त्याच्या कडेला लावलेल्या वाहनांच्या टाकीमधून इंधन चोरी करण्याचे प्रमाण वाढले असताना मनमाड पोलिसांनी वाहनाच्या इंधन टाकीतून इंधन चोरी करणाऱ्या एका युवकाला पोलिसांनी ताब्यात घेतले दत्तू शिवाजी भालसिंग गुरुकुलवाडी मनमाड यांचा टँकर हा चांदवड रोडवरील सरकार गॅरेज समोर उभा असताना टँकरच्या टाके डिझेल चोरीस गेले होते या प्रकरणी दत्तू भालसिंगे यांच्या तक्रारीवरून मनमाड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल होता तपास करीत असताना मनमाड चांदवड महामार्गावरील हो निमोन चौफुली येथे संशयस्पद फिरणाऱ्या क्रूजर वाहन एम एच व्ही सी एस सत्त्याण्णव एकसष्ट वाहन चालकाला पोलिसांनी अटकले असता त्याची चौकशी केली असता गाडीत प्लास्टिक की का सात ड्रम पैकी दोन ड्रम मध्य चालीस लीटर डीजेल होते पोलीस पथकाने ने वाहन चालक अभिषेक राजेंद्र गडाक व बत्तीस राहणार कोंबडवाडी तिसगाव तालुका चांदवड जिल्हा नाशिक याला दोन तासात अटक केली याबाबतची अधिक माहिती मनमाड पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस स्ट निरीक्षक विजय करे यांनी दिली ओके okay, चार फेब्रुवारीच्या पाठी साधारणतः तीन वाजेच्या सुमारास चांदवडवरती एक टेम्पो ट्रॅक्स गाडी संशयास्पद स्थितीत वावरताना मिळवणार आल्यानंतर ड्रायव्हरकडे विचारपूस केली आमच्या रात्रपाळीचे गस्तेवरचे डी व्हीचे कर्मचारी संदीप झांडे आणि त्यांच्यासोबत बीट अंबालर होते पण त्यांनी विचारपूस केली असता त्याला काही व्यवस्थित उत्तरं देताही नाही त्यामुळं त्याचे उत्तरं होती ते उत्तर असंबंध होती त्यावर मग त्यांची गाडी चेक केली असता त्याच्यामध्ये टोटल सहा ड्रम त्यापैकी चार ड्रम एम टी आणि दोन ड्रममध्ये डिझेल होतं आणि हिरवा पाईप होता पाई स्क्रू ड्रायव्हर होता मग त्याच्याकडे अधिक विचारपूस केली असता त्यांनी ते जे चाळीस लिटर आहे ते डिझेल एका टँकरच्या डिझेलच्या टाकीमधनं काढल्याचं सांगितलं मग त्या ठिकाणी जाऊन बघितलं तर ते त्या टाकीचं झाकत तोडलेलं होतं आणि ते उघडं होतं आणि मग त्याच्याकडे अधिक विचारपूस केली त्यांनी यापूर्वी असा प्रकार केलेला आहे त्यामुळं तात्काळ त्याला पंचनामा केला त्यानंतर रिक्सर कायदेशीर फिर्याद घेतली त्या मालकाचा शोध घेऊन आणि त्याच्यावर गुन्हा दाखल करून त्याला अटक करण्यात आली तीन दिवसाचा पिशार घेण्यात आलेला आहे सर याच्यामध्ये काही टोळी वगैरे सक्रिय तसे तर आपण चौकशी करतोय पण त्यांनी सांगितलं की मी यापूर्वी एकदाच केलेलं आहे आणि तो एकट्यानेच करत होता असं त्यांनी सांगितलं मुद्देमाल काय काय माझ्या याच्यामध्ये बघा कसं आहे की गाडी त्याच्या ताब्यातली गाडी मिळालेली आहे त्यासोबत एक स्क्रू ड्रायव्हर आहे त्याच्यानंतर हिरवा पाईप आहे दोन वीस वीस लिटरचे पांढरे दोन ड्रम भरलेले डिझेल मिळून आलं आणि